Ramakrishna Hari माऊली. आज मी तुम्हाला खूप सुंदर अशी Sleeve डिझाईन दाखवणार आहे. डबल लेअरमध्ये आपण बाहीची डिझाईन बनवणार आहे. हे बघा, त्यासाठी मी ब्लाऊजचं जे पार्ट आहे, आपलं ब्लाऊज आधीच तयार झालेलं आहे. शोल्डर वगैरे जोडून ब्लाऊजची बॉडी तयार झालेली आहे. आता आपण बाही बनवू. बघा, त्यासाठी मी 40 इंच लांबीच्या अशा पट्ट्या घेतलेल्या आहेत व त्यांना पिको करून घेतलेला आहे एक साईडने. आता आपण त्या पट्टीची रुंदी बघून घेऊ. एक जी छोटी आपली फ्रिल बनणार आहे ती 4.5 इंच रुंदीची आहे, तुम्ही बघू शकता. व आता ही जी मोठी आहे डबल लेअरमध्ये बनवतो आहे तर ती 6 इंच रुंदीची आहे. आता आपण असं बरोबर एकावर एक अशी पट्टी ठेवून घेऊ ती. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. म्हणजे दोघं यांच्यामध्ये मी बरोबर 1.5 इंचाचा असा गॅप ठेवलेला आहे, म्हणजे ते डबल लेअरमध्ये खूप सुंदर असं आपली फ्रिलची स्लीव्ज तयार होणार आहे. तर आता आपल्याला बरोबर पूर्ण 40 इंच रुंदीच्या आपल्या लांबीच्या पट्ट्या आहेत, तर त्यांना असं प्लेट घेत चालायचं आहे. म्हणजे आपल्याला एवढे 40 इंचच घ्यायचे आहे, कारण त्याच्याने कसं पूर्ण आपलं मुंडा घ्यायला बरोबर बाही आपली पुरते. अशा पद्धतीने आपण आता प्लेट.
हे बघा, खूप सुंदर असं आपलं इथं ब्लाऊज तयार झालेला आहे. शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ जर तुम्हाला नक्की आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा व कमेंट करा. धन्यवाद.